आईला पोचला गाड्या. आता गजराबाईला फोन लावू आपण, मग पाहू काय भानगड ते. गोळ्या नेऊन ठेवल्या तिच्याकडं, तिला आता गोळी घेऊनच बोलतो म्हणजे वेळ नाही वाया जाणार. हॅलो, हा कुठे आहे?
हॅलो.
मी आलो ना ते आपल्या ठिकाणी.
अहो पोरांचं आवरून काढून दिलं आणि नवऱ्याला बी डबा भरून दिला, ते गेले आवताला.
हां, अरे ये लवकर, लई वेळाचं वाट पाहू राहिलो मी.
अहो मला तर असं झालं का कधी घरातून एक गबाळ निघून जाईन आणि मी कवा शेणाची पाटी घेऊन तिकडे येईन.
हां, गोळी घेतली का?
गोळी घेऊन मला एक तास झालाय, मला असं झालंय मी कधी येईन तुम्हाला भेटायला माहिती का?
हे बापा हो या ना, या ना, लवकर या ना.
हा येते मी.
हा मी इथंच थांबतो, झटपट ये.
हा
हा
तुम्ही टाइमपास नका करू बाई कुठं, नाही तर मग मागच्या टायमासारखं मला म्हणशान हाई मी इथंच येईन, तुमचा तपास नाही राहणार.
नाही नाही, तू पटकन ये 2 मिनिटात, मला लय मूड आलाय आता.
आले लगेच आले, तुमच्यापेक्षा मला जास्त मूड आलाय, तुम्ही पंच गोळ्या खाऊ घालून राहिले पंचनी काय नो बाई.
बर बर, ये ये पटकन ये, पटकन ये, आता लय कसं तरी हो राहिलं.
हा आले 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 आले.
हा ये. येईल बरं का आता. आता आहे ना, आता सोडायचं नाही आता, दिवसभर काही टेन्शनच नाही इकडं, तर कोणी येत नाही या साईडला. इला पोटकावर असा हे करू राहिलं बा, इला काय बनणार झाली, पोटही असं गडगड गडगड करू राहिलं. एक काम करावं, हिला येऊच तर आहे ना, मला तर वाटतं ना थोडं पोट खाली करून यावं. बाटली कुठे आता? बाटली असेल गाडीमध्ये. बाटली घेत आता कुठेतरी पाणी बिणी भरावं. आयला बाटली बी आहे, बागा बिगा तिकडेच वाळाला पाणी भरावं. जावा 2 मिनिटं जाऊन येतो आता. अजून अजून काय आली नाही चला तोपर्यंत जाऊ दे, काचा बिचा येईल काय नाही, कोणी येत इकडं उड्या राहील काय फरक पडत नाही. जातो आता इकडं पाठीमाग.
चाल बाई जाऊन पाहते, साऱ्या सकाळचे नुसते तन्वे द्यायचं काम आलंय बाई, एक तास तर गोळी घेऊन झालाय. हे बाय गाडी तर दिसू राहिली, गाडीत का बरं कोणी नाही बाई? एक भांबावले आणि गेलं का काय कुठं निघून काय नु काय ग बाई तमाशा. आता तर रेंज नाही मला मोबाईलला, गेलं का काय संडासला बिंडासला काय नु बाई, काय करावं ग बाई आता, कुठं पाहावं नेमकं आता. इडं गाडी जवळ उभं राहिल्यावर बी वावरांमध्ये लोक कामं करते म्हणशील गाजरा बाई इडं काला उभी राहिली, काय डोकं चाला ना बाई माझ्या बाला, कुठं पाहावं ग बाई आता या माणसाला. हे तर काना कोपऱ्याला कुठं दिसा ना बाई, काय बाई डोक्याला शिन झाला मायवाले, काय करू ग. कोण आहे ग बाई हे, कोण येऊ राहिली कोण बाई? हे तर शिरपतराव आहे बाई.
शिरपतराव इकडं कुठं हो तुम्ही?
चालू इकडे ते वाला ते पाहिलं चालू होतं बी.
हा का?
ते यांचं बी ना ते नाही उघडी त्यांना का बी ना.
हा हा का?
हां काय म्हणते
काय नाही बाई, मी बी इकडं शेणाला आले, दोन पाटी भरून ठेवली तिकडंच. म्हणलं मग आता वावरांक चक्कर मारावा, वालवड करेल ना, मग पाहते म्हणलं खुडायला आली का नाही आली अजून, फवारायची होती.
हां बी कोणती गाडी?
काय माहिती बाई आता हे गेले लोकांनी इकडे येत असतील चक्करला, मी राहिले उभी, म्हणले काचा उघड्या दिसू राहिल्या, कोण आहे काय काय माहिती बाई म्हणलं.
बरं वय नाही मग जाऊ का, मला टाईम झाला.
ओ तुम्ही कुठं चालले?
ते चालेल ना वालच बी आणला उघड्या.
अहो मायवाली एक काम होतं तुमच्या बरोबर.
काय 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 पर काय येतो ना तुला लागणार, तुला बी घेऊन येतो.
होतं असंच. नाही हो, पहिलं तुमचं काम महत्वाचं आहे ना, तुम्ही माझ्या संग चला बरं, माझ्या तुमच्याशी एक काम आहे.
काय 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 पण सांग का?
तुम्हाला सांगते मी.
अरे मला अर्जंट सरी पाडली बी लावायची, पण काम काय सांग ना.
हां तुम्ही चला तर खरी हो, मी ना आले होते कामालाच खरी, पण मग आता ते काम जाऊ द्या मरू द्या, शांत गोळा करून झालंय मायवालं.
काय हा मग हा हा मग
पण मग मला असं वाटतं भेटले तुम्ही आता लय दिवसांनी,
पण नक्की काम काय मला सांग बघा.
चला हो तुम्ही.
मला आहे ना मला
तुम्हाला काय ऐन वेळेस बी काम सांगितलं तर काय तुम्हाला काय अडचण येईन का काय?
अरे माग सारखं करीन नसतं वासारखं तर मग मी काय करायचं?
वैल आवरा, चला तुम्ही
पण सांग तू घरी.
चला हो.
अरे तू काय वहिनी मला काय कळा ना तू काय.
मी खरं सांगू का, मला ना तुम्हाला पाहिलं लय इंटरेस्ट आला.
हां का वहिनी या नाही जमणार आपल्याकडून, नाही जमणार वहिनी.
तुम्ही येड्यापाना नका करू.
पण याच येडवा न करू.
तुम्ही काय येड्यापाना करत्या?
आणि काय तू येडवानी करते? या काय ना पाहिलं तर माझी सगळी इज्जत जाईन माहिती का.
मग माई नाही जाणार का? माई इज्जत नाही जाणार का? तुम्हालाच इज्जत आहे.
पण याच याच नाही आपल्याला आवडत.
तुम्ही येड्यापाना नका करू, चला 5 मिनिटाचं काम आहे हो.
वहिनी नको काय वहिनी, नाही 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 5 मिनटं मला त्याच्यामध्ये मूड नाही एवढं.
येडे का काय तुम्ही?
अगं नको काय
अहो तुम्हाला मी मूड आणते, सारं गाव मा मागन, मी तुमच्या मागे येडे झाले का तुम्ही?
काय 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 वहिनी याच नाही मला पटत वहिनी
चला. नाही नाही, या इडच इड बसा 5 मिनिटं या तुम्ही यावं,
काय. काय बा तो मला काय तो तो काय मध्ये खुळ काढी तू.
तुम्ही 5 मिनिटं बसा फक्त. जसं काय बसलोय गप्पा मारीत, कुणी नाही आलं तर मग कार्यक्रम उरकून घेऊ, तुम्ही बसा,
काय कार्यक्रम आता काय त्याला काय मजा राहिली कार्यक्रमाला.
तुम्ही बसा गपचिप हो.
काय मग तो काय काम सांग फाटाफट मला ना.
अहो मी किती न किती वर्षापासून तुमच्या मागे आहे, तुम्हाला एवढा मोकळा ढाकळा मी चान्स देऊ राहिले आणि तुम्ही म्हणत्या आमका पाहिलं न तमका पाहिलं न फलाना पाहिलं.
पण मला ती सवय पार ते होऊन गेली बंद ग.
काची सवय बंद होऊन गेली.
आता तू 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 जाव आहे ना, जवळ 7-8 वर्ष झाली ती मला हात लावून देत नाही, त्याच्यामुळे मला सवय मोड झाली.
मी आहे ना, मी आहे ना.
हाय पण मला मोड नाही वाटत येत रे.
काय मी काय तुम्हाला रोज रोज बोलू राहिले का काय?
काही वहिनी तू काही करते नाही.
वाटतं माणसाच्या जीवाला तर तुम्हाला बी लय बाई, तुम्हाला तर काय असं हेच वाटत नाही.
तो एवढा
नतू नतूच कामून करू राहिले काय नु बाई.
सोन्यासारखा नवरा असून
मरू द्यावं मला आता. आत्ता टायमिंगला मला भूक लागली आणि जेवण नाही, मग काय करू?
म्हणजे जेवून घ्यायचं ना मग.
जेवण घ्यायचं ना, तुम्हाला काही कळतच नाही बाई.
म्हणजे जेवून घ्यायचं ना ते त्याला का.
आज पण लय तुम्ही चिकणे चोपडे झाले बाई. हं? लय चिकणे चोपडे झाले. हं? लयच मकडू राहिले बाई. हं, लयच मकडू राहिले. माय मला नावाजी गोडा हाका भावाजी. मी चाल चाल म्हणून राहिले, निसते नतू नतू करू राहिले, निसतेच पळू राहिले.
वहिनी आता ना पण ते मला आता सवय नाही राहिली.
नाही नाही, तुम्ही चला बरं, आपण इडच करू.
हां येडे नको बघ साईडला तरी चाल मग ते.
नाही चला ना मग, मी तर म्हणते तुम्ही.
नाही ते एका दिवस केलं असतं ना.
नाही नाही, तुम्ही चला गपचिप.
अरे एका दिवशी करू ना.
येत्या का गपचिप?
आयला तो लय अवघड काय.
चला चला तुम्ही चला.
या एका दिवशी पाहिलं असतं.
हम्म.
8 एक दिवसाला पाहू ना.
नाही नाही, चला हो.
8 दिवसाने ना मग मला मोडी.
8 दिवसांनी येईन मुड, 10 दिवसांनी येईन मुड.
नाही तू आहे ना, तू मला
चला गपचिप.
लय तू मला येड काढून राहिली येड्या. मला सवय नाही राहिली त्या गोष्टीची.
हम्म.
आणि आता तू काही येड्यावानी करते. इकडं पाहि ना का कुणी हं?
या बाने इकडे जागा आहे ना, इकडे जागा आहे. आवरा
जागा आहे बाई. ये बाबू, ये बाबू, ये, ये.
आवरा लवकर, आवरा आवरा
हं? तू तू असं काय मला काय?
आवरा लवकर. असं काय करताय तुम्ही?
ये बाबू, ये बाबू, अरे तू काय करू राहिली असं? ते उलट झालं, उलट.
उलट काच गप बसा ना तुम्ही, मला सोडा ना.
अगं ते चावू नको ना, अगं ते चावू नको ना, ते रक्त लिगन त्याचं.
नाही नाही, तुम्ही सोडा.
अगं रक्त लिगन ना ग त्याचं. अगं सोड ना ग, अगं सोड ना. ये बाबू, ये बाबू, ये बाबू, मेलो मेलो मेलो.
हा, तुम्ही लय मस्त दिसते अहो शिरपतराव.
ये बाबू, आता नाही जगत मी, आता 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 नाही जगत आता.
हा शिरपतराव लय मस्त दिसते तुम्ही.
अगं गजरे, अगं गजरे.
झाली माय हाऊस. उठा आता, ये तिकडून. नुसता नतू नतू करीत होता बाई.
काय कर बाई अरे. हिला ना, हिला डायरेक्ट दवाखान्यामध्ये न्यावा, डॉक्टर कुणीला बरोबर आणा. काय बाई द्यायला ते त्याला बाई मला आवरा ना. आज कुठं बाहेर राहते का? मग बाया पाहिलं पाहिजे खालीच.
मग मी चांगली म्हणत होते ना, चांगली म्हणत होते ना चला म्हणून.
काय काय परत या या रानाला मी येणार सुद्धा नाही परत इकडून पुढं.
मग प्रियमात जर आले असते तर मी काही केलं असतं का? का बरं नाही येणार?
नाही नाही येणार.
हा, अहो काय वागत्या तुम्ही.
अरे काय मला नाही असं आवडली.
हम्म? मी तुम्हाला प्रेमात म्हणत होते चला म्हणून,
नाही नाही नाही, मी काय म्हणतो, मनानं चाललं ते वेगळं, पण मा मनात नव्हतं. तू मा बळजबरी करीत होती, त्याला काय अर्थ म्हणतात का?
पण जाऊ दे, बरं वाटलं का तुम्हाला?
काच बरं वाटते पोटात अजून मा दमजिरा ना.
का बरं काय केलं मी?
हम्म, आपलं कुदनच तसं राहत, आपलं कुणी ऐकलं नाही तर.
आता हाय
तुम्ही तर म्हणत होते तुला नवरा नाही का, आमका नाही का, तमका नाही का.
का बरं तुझा नवरा पाहत नाही तुझ्या
हम्म, अहो मा नवरा नवऱ्यावर मी अशीच कुदते. हम्म,
बाई एवढून पुढे नाही इकडे येणार सुद्धा नाही. आता मला जाऊ दे. तुझ्या ना तुझ्या ना लागलो तर मी 6 महिन्यात वर जाईन.
यावा लागल, यावा इकडे यावा लागल.
हं?
हा यावा लागल इकडं.
म्हणजे तू काय एवढी मला दमदाटी, मी तुझा नवरा आहे का?
नवऱ्याचा काय विषय आला त्याच्यामध्ये?
मग ते मामाला तसं तो वाहून काय त्याला कुठं अर्थ आहे का ते?
मग नवऱ्याचा काय विषय आला? मी काय म्हणते, चला अजून एक पाळ्या करू.
काय ए तू अडवले का? नाही नाही.
अहो एक पाळ्या करू ना, असं काय करते? ए अहो थापा ना, फय बाय आता हा तमाशा. हे अहो एकदाच हळूच ना. काय बाई माणूस आहे बाई हा, पहिल्याच याला थकलं. मग जाऊ दे मोर दे, मानावरा कसा असू दे पण तो चांगला. चल बाई आता याची काय भानगड आहे काय माहिती, हा कुठं जाईल होता आणि कुठं नाही. याला बी पाहते आता, नाही तर गोळी दिली यांनी, कार्यक्रम केला दुसऱ्या कुण, आणि याची काय भानगड आहे, हा कुठं जाऊन बसील आणि कुठं नाही काय माहिती बाई.
आता बरं वाटलं बघ. लय पोट आटून आलं होतं त्याला. पण ही का बरं येणे गड्या, तिची काय भानगड झाली गड्या? हा दिसते बरं का, दिसते. हां आले आले आले. इकडे एवढी डिली डिली गार चालत येऊ राहिली. हां फारच जाम होईल दिसते. ये ना पटकन. हा तू अशीच तांगड्या फाकत कावर चालू राहिली?
काय हो कुठं होते एवढा टाइम? अहो काय सांगू तुम्हाला, 1-1.5 तास झाला ती गोळी घेऊन, आणि इकडं उन्हात अनात आले, चढ उतार चढ उतार, मला आला बाई प्रॉब्लेम.
हां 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 बरं चाल चाल चाल.
नाही हो प्रॉब्लेम आला, काहीच होणार नाही आता, सारं चिपचिप झाले,
हां प्रॉब्लेम आला? अरे आयला तू पुरं मुडाचं पाणी करून टाकलं.
सारं चिपचिप झालं. मी त्याच्यामुळे तुम्हाला सांगत असते, तुम्ही टाइम दिला आणि त्या टायमात येत जा.
अरे मी लवकर गेलो होतो ना.
काय लवकर येईल होते तुम्ही,
अरे तू थोडंसं पोट आटून आलं, थोडं ॲसिडिटी वाटली आणि जरा गॅस व्हायला लागला, म्हणलं चला थोडंसं टाकी खाली करून यावं.
मग घरीच करून यायची होती टाकी खाली.
अरे केलं ती सकाळी गेलो होतो, पण ते काय अचानक झालं, गुडगुड गुडगुड वाजायला लागलं.
अहो तुम्ही प्रत्येक टायमाला आले की या अशा जागा तुम्ही खराब करून ठेवू राहिले, भेटायची शिराणी झाली बाई आता.
हे बरं चाल ना आता, लय मुडा आला ना, चाल ना.
आता काय करू बळजबरीच?
हां आयला बरं काही नाही आणलं नाही, बरं काहीतरी थोडंफार तरी.
नाही नाही काहीच नाही होणार आता.
हां नाही
मला मूडच नाही राहिला.
आयला काय आयला तू धोका दिला गड्या ऐन वेळेस.
धोका काच दिला आता ऐन वेळेस तुम्हीच त्या गोळ्या इतक्या पॉवरफुल दिल्या का त्यांनी डायरेक्ट सगळं पचपचच होऊन गेले.
आयला सगळी घाणं होऊन गेली. मग काय करते मग आता?
मग काय आता जाते घरी न काय आता.
बरं मग आता पुन्हा 4-5 दिवसांनी पुन्हा प्लॅन बघ.
हा फोन करा मला, फोन करा, मी चालले.
हां बरं बरं चालेल. हे जाय पटकन, त्या नवरा कोणी कोणी पाहिलेत ना तुला येताना इकडं?
कोणी नाही पाहिलं.
बरं चाल चाल मग येतो, पण तुला फोन करतो. आयला तेच अवघड झालं गाडीचं, फार तांगड्या फाकीत चालली. त्याच्या आयला गेला मोठंच गेला सगळा निघा काय.